नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर पंचवीस टक्के खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा जो पंचवीस टक्केचा अग्रिमचा पीक विमा शेतकरी बांधवांना मंजूर झालेला आहे, संपूर्ण महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये हा मंजूर झालेला आहे. तर मग यामध्ये कोणकोणते जिल्हे आहेत आणि कोणत्या जिल्ह्यातील किती महसूल मंडळांमध्ये खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा जो पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा आहे तर तो मंजूर झालेला आहे, याबद्दल सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, मी कविता आणि आपण पाहताय आम्ही संगमनेरकर. शेतकरी मित्रांनो, आता ऑगस्ट आणि सप्टेंबर या महिन्याच्या का दोन महिन्यांच्या कालावधीमध्ये शेतकरी बांधवांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे आणि हा ही जी काही परिस्थिती होती म्हणजे नैसर्गिक आपत्ती असेल, पूर परिस्थिती असेल किंवा दुष्काळ असेल, या परिस्थितींमुळे शेती पिकांचं जे काही मोठ्या प्रमाणावरती काही जिल्ह्यांमध्ये नुकसान झालेलं आहे, तर मग त्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना आता खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा जो पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा आहे तर तो मंजूर झालेला आहे. तर मग आता यामध्ये कोणती जिल्हे आहेत आणि कोणत्या जिल्ह्यातील किती महसूल मंडळ हे पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्यासाठी पात्र आहेत हे आपण सविस्तर जाणून घेऊया. शेतकरी मित्रांनो, आता यामध्ये पहिला जिल्हा आहे तो म्हणजे जालना. जालना जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर जालना जिल्ह्यामध्ये एकूण बेचाळीस महसूल मंडळे हे सरसकट पीक विम्यासाठी पात्र ठरवण्यात आलेले आहेत आणि हे जालना जिल्ह्यासाठी जो सरसकट पीक विमा पात्र झालेला आहे तर तो कापूस असेल, सोयाबीन असेल, तूर असेल, मूग असेल, उडीद असेल या सर्व आणि खरीपाची ज्वारी असेल या सर्व पिकांसाठी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर मित्रांनो, आता दुसरा जो जिल्हा आहे तो म्हणजे परभणी जिल्हा. आता परभणी जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर परभणी जिल्ह्यामध्ये एकूण पन्नास महसूल मंडळे हे सरसकट पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्यासाठी पात्र आहेत. त्यामध्ये सुद्धा आपण जे अगोदर जालना जिल्ह्यात पिके पाहिलेली आहेत ते सर्व पिकांचा समावेश आहे. त्यानंतर नांदेड जिल्हा. नांदेड जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर नांदेड जिल्ह्यामध्ये एकूण सोळा तालुक्यातील त्र्याण्णव महसूल मंडळ हे पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्यासाठी पात्र आहेत आणि यासाठी सुद्धा सोयाबीन असेल, कापूस असेल, तूर असेल, मूग असेल, उडीद असेल, खरीपाची ज्वारी असेल हे सर्व पिकांचा यामध्ये समावेश आहे. त्यानंतर मित्रांनो, चौथा आणि महत्त्वाचा जो जिल्हा आहे तो म्हणजे हिंगोली जिल्हा. हिंगोली जिल्ह्यामध्ये हिंगोली जिल्ह्यातील पाच तालुक्यांमध्ये एकूण तीस महसूल मंडळे हे खरीप हंगाम खरीप दोन हजार चोवीसच्या पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्यासाठी पात्र ठरवण्यात आलेले आहेत. त्यानंतर लातूर जिल्ह्याचा जर विचार केला तर लातूर जिल्ह्यामध्ये एकूण साठ महसूल मंडळे हे खरीप पीक विमा दोन हजार चोवीसच्या पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्यासाठी पात्र आहेत. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा विचार केला तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये अठ्याहत्तर महसूल मंडळे हे पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्यासाठी पात्र आहेत. त्यानंतर धाराशिव जिल्ह्यामधील काही महसूल मंडळ हे पंचवीस टक्के पीक विम्यासाठी पात्र आहेत, तर काही महसूल मंडळांमध्ये वैयक्तिक क्लेमचा पीक विमा हा त्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना मिळणार आहे.
त्यानंतर मित्रांनो बीड जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा काही महसूल मंडळ हे पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्यासाठी पात्र आहे. त्यामध्ये सत्याऐंशी महसूल मंडळांचा समावेश आहे. त्यानंतर यवतमाळ जिल्ह्यामध्ये यवतमाळ जिल्ह्याचा विचार केला तर यवतमाळ जिल्ह्यामध्ये एकूण वीस ते पंचवीस महसूल मंडळांमध्ये अग्रिमची अधिसूचना निघू शकते आणि त्यानंतर तेथे सुद्धा अग्रिमचा पीक विमा हा मंजूर होऊ शकतो. मित्रांनो आता अमरावती जिल्ह्याचा विचार केला तर अमरावती जिल्ह्यामध्ये वैयक्तिक क्लेमचा पीक विमा मिळणार आहे. तसेच अकोला जिल्ह्याचा विचार केला तर अकोला जिल्ह्यामध्ये एकूण बावन्न महसूल मंडळांमध्ये अग्रिमचा पंचवीस टक्के अग्रिमचा जो पीक विमा आहे तर तो मंजूर झालेला आहे. आणि शेतकरी मित्रांनो आता ही जी काही आपण जिल्हे पाहिलेले आहेत आणि त्या जिल्ह्यातील जे महसूल मंडळे आहेत तर त्या महसूल मंडळांमध्ये अग्रिमचा पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा हा मंजूर झालेला आहे आणि याचं वाटप सुद्धा लवकरात लवकर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये करण्यात येईल, कारण अद्याप शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे किंवा खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा जो अग्रिमचा पीक विमा आहे तर त्याची रक्कम ही जमा झालेली नाही. त्यामुळे लवकरात लवकर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा केली जाईल असं देखील सूत्रांकडून सांगण्यात येत आहे. आणि शेतकरी मित्रांनो आता लक्षात हे घ्यायचं आहे की अग्रिमचा पीक विमा मंजूर होणे म्हणजे ज्या जिल्ह्यातील जिल्हाधिकाऱ्यांनी तेथे अग्रिमची अधिसूचना निघत असते आणि अधिसूचना निघाल्यानंतर तो जिल्हा अग्रिमच्या पीक विम्यासाठी पात्र ठरतो. एवढंच नव्हे तर ज्या जिल्ह्याची अंतिम आणेवारी ही पन्नास पैसेच्या आत येत असते तर ती जिल्हे सर्व शेतकरी सर्व सरकारी योजनांसाठी पात्र असतात. म्हणजे तेथे पीक विमा असेल, नुकसान भरपाई असेल किंवा दुष्काळ म्हणून घोषित केला जातो आणि दुष्काळ म्हणून तो जिल्हा जर घोषित झाला तर त्या जिल्ह्याला सरकारी योजना अनेक योजनांचा लाभ हा भेटत असतो. तर यामध्ये आज आपण जालना असेल, परभणी असेल, नांदेड असेल, हिंगोली, लातूर, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, बीड, यवतमाळ, अमरावती आणि अकोला ही जी काही अकरा जिल्हे आहेत त्या अकरा जिल्ह्यातील किती महसूल मंडळ हे खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या अग्रिमच्या पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्यासाठी पात्र ठरलेले आहेत याबद्दलची सविस्तर अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन अपडेट आम्ही तुम्हा सर्वांकरिता घेऊन येत असतो. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय Maharashtra.